कायद्याच्या चौकटीत राहून सण उत्साहाचा आनंद घ्या, उपविभागीय पोलीस अधिकारी श्याम पानेगावकर यांचे आवाहन. ऑगस्ट महिन्यात येणाऱ्या श्रावण महिना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती, गोपाळकाला आणि पोळा यासारख्या सण उत्साहाच्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाणे बिलोली यांच्या वतीने शांतता समिती बैठक पंचायत समिती सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सण उत्सव साजरे करताना कायद्याच्या चौकटीत राहून कुणाच्याही भावना दुखावणार नाहीत याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी श्याम पानेगावकर यांनी केले. यांनी पुढे म्हणाले की, सामाजिक सलोखा जपणे, शांततेत उत्सव पार पाडणे हे सर्वांचेच कर्तव्य आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे ह्या होत्या. पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांनी प्रास्ताविकेत सांगितले की, बिलोली तालुका हा शांतताप्रिय आहे व नागरिकांनी प्रत्येक वेळी पोलिसांना सहकार्य केले आहे. तसेच उत्सव काळात जयंती मंडळांनी घ्यायची काळजी, वेळेचे भान, डीजेचा वापर, कायद्यानुसार परवानग्या या संदर्भात सूचना दिल्या. अध्यक्षस्थानी भाषणात क्रांती डोंबे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, शांततेत बाधा ठरणाऱ्या व्यक्तीविरोधात प्रशासन कुठलाही गय करणार नाही. त्यांनी हिप्परगा थडी येथील डीजेमुक्त व शांततेत साजरा झालेली जयंती याचा आदर्श घेण्याचे आवाहन केले. या बैठकीस वीज वितरण उपअभियंता पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पांडुरंग पावडे, नायब तहसीलदार संजय परळीकर, नगरपालिकेचे प्रतिनिधी कदम, पोलीस पाटील, सरपंच, नगरसेवक, पत्रकार, होमगार्ड, जयंती मंडळाचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मुकिंदर कुडकेकर यांनी केले. आभार पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांनी मानले. News reporter, Lokseva Live News, Kamalakar Jamdade.